तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत मार्कंडेश्वरला. तिथे मार्कंडेश्वर मंदिर आहे, मार्कंडेला जाणार आहोत आपण. आपण चाललेलो आहे बाईकने आणि आपले फॅमिली मेंबर्स पण आहेत, त्यांनी आता ऑटोने चाललेले आहे. आपण निघलो आता सकाळचे 10 वाजलेले आहे आणि आता आपण घंटाचौकी या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. चंद्रपूरवरून आपण सुरुवात केली होती तुम्हाला ब्लॉगसाठी. आता आपण मध्यंतरामध्ये आलो. पोहोचायला आता पुन्हा 1-1.5 तास लागणार आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला की तिथे मेला वगैरे भरते. तर इथून पुन्हा प्रवास सुरू झाला आपला. घंटाचौकी या गावापाशी थांबलो होतो आणि इथून आता पुन्हा समोर निघलो आहोत आपण. तर मित्रांनो, बघू शकता इथे हनुमान मंदिर पण आहे. रस्त्यामध्ये जाता जाता मिळालं आहे आपल्याला आणि इथे दर्शन घेऊन आता समोरच्या रस्त्याला पुन्हा प्रारंभ करतो. चलो. तर पाहू शकता आपण गावामध्ये आलेलो आहोत, पण इथे 4 रस्ते आहेत, 4 साईडने 4. आता कोणत्या साईडने जायचं आहे ते आपल्याला माहित नाही, म्हणून इथे थांबलेलो आहोत. इथे दुकानामध्ये विचारून घेऊ आणि मग निघू समोर. तर पाहू शकता इथे सुरुवात झालेली आहे आपल्या जत्रेची. इथे उद्या महाशिवरात्री आहे आणि आजपासूनच सुरुवात झालेली आहे. लोक पण खूप आलेले आहे. बघू शकता इकडे पार्किंग लागलेलं आहे, गाड्या वगैरे इथे पार्किंगची सुविधा आहे. आज खूप कमी लोक आलेले आहेत, पण उद्या इथे खूप मोठी जत्रा राहणार आहे. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहोत. बघू शकता आपली ऑटो पण पार्किंग मध्ये लागलेला आहे. पार्किंग मध्ये सर्व लागलं आहे. इथे गाडी पण आपली बाईक पण लागलेली आहे पार्किंग मध्ये. आता जाणार आहे आपण मेल्यामध्ये, तर दाखवतो समोर तुम्हाला. बघू शकता तुम्ही, हे समोर नदी आहे आणि इथूनच आलो. मंदिर तिकडे वरती आहे आणि इकडून पहिले आंघोळ केल्याच्या नंतर मग मंदिरामध्ये जाणार आहे.
जब पानी होता है कहाँ तक चढ़ता है वो
शमशान घाट.
गर्दी आज भी बहुत है। এই ধর জল এই তোমার পুরো ভরে যায়। এবার অনেক
तुम्ही हरू या बाई.
ये नदी का घाट है शायद, है ना? नदीचा घाट. मग मला अर्धी नदी तर पूर्ण इथं याच्यानंच गायब झाली. पूर्ण कचरा आहे बा नदीमध्ये, पूर्ण कचरा ही कचरा झालाय नदीमध्ये. भरल्याच्या नंतर पूर्ण बरोबर पाणी जात असणार. हे घाटाच्या वरचं मंदिर आहे, है ना? मंदिरापर्यंत. तर उद्या इथे महाशिवरात्रीचा प्रोग्राम असल्यामुळे इथे आता रेती भरणं चालू आहे. म्हणजे इथून रस्ता बनवणार आहे आणि इथून नदीच्या मध्ये पूर्ण रस्ता बनवलेला आहे, बघू शकता. तर बघू शकता घाटावर आलो आपण. इकडे खूप पाणी आहे. आता इथं आंघोळ करणार आहोत, पाण्यामध्ये जाणार आहोत. तर सगळ्यांची आंघोळ झालेली आहे. आता आपण घाटामधून निघलो. बघू शकता सर्वांनी आंघोळ करून टिकले पण लावले. आज हा पात्र खाली झालेला आहे, पण खाली झालेला म्हणजे आज भरायचा आहे. गर्दी कमी आहे, पण उद्या महाशिवरात्रीला इथे खूप गर्दी राहणार आहे. पाय ठेवायला पण जागा राहणार नाही. इथे सर्व केस रोहन पण करत आहे. पाहू शकता नदीच्या मध्ये पण काही लोक आहेत उभे. इथे पाणी जास्त नाही आहे म्हणून आम्ही नदीच्या मध्ये पण जाऊ शकतो आपण. पाहू शकता पाण्यामध्ये इतक्या साऱ्या मासोळ्या की इथून पूर्ण दिसून राहिले आहे ट्रान्सपरंट. आता आपण पुन्हा निघलो फिरण्यासाठी. आता जाणार आहे मंदिराकडे. अपने पास भी है ना ट्राइपॉड, बॅग नहीं रखे हैं, जरूरत नहीं है. आता आलो आपण मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आज बघू शकता गर्दी कमी आहे, डायरेक्ट एंट्री आहे आज. उद्या खूप गर्दी राहणार आहे म्हणून आज खूप कमी गर्दी आहे. डायरेक्ट एंटर करत आहे आपण. बघू शकता मंदिराचे काम कसे आहे.
आता मंदिर वगैरे इकडे फिरणार आणि मग जाणार आहे आपण आपल्या भद्रावतीला. तर आता व्लॉग इथपर्यंतच बनवणार आहे आणि मग जाणार आहे आपल्या भद्रावतीला. तर व्लॉगचा इथंच एंड करणार आहे आता आपण. भेटूया नंतर दुसऱ्या व्लॉग्समध्ये.